नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपले सर्वांचे स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक 34 हिंगणे सन सिटी या प्रभागातनं शिवसेनेचे उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्या उमेदवारीतलं पॅनल त्यांना आपण आज भेटूया. संतोष गोपाळ यांच्याशी आपण बोलूया आणि त्यांच्याकडनं त्यांचं पॅनल जाणून घेऊया. सर भाऊ नमस्कार.
जय महाराष्ट्र ताई.
तुमचं पॅनल सांगा, कोण कोण तुमच्या पॅनलमध्ये उमेदवार आता तुम्ही जाहीर झालेले आहेत?
आमच्या पॅनलमध्ये चारही उमेदवार जाहीर झालेले आहेत. त्यात 2 महिला आणि 2 पुरुष झालेले आहेत. त्यात सगळ्यात युवक असे असलेले आमचे जयसिंग दादा दांगट आणि मी स्वतः संतोष गोपाळ गेली 25 वर्षे तर सामाजिक कामात आणि शिवसेनेच्या माध्यमातून काम करतायत. तसेच आमच्या ज्या पल्लवीताई पासलकर आहेत त्या एका नर्सरीच्या एका शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत. तसेच जे आमचे बापूसाहेब निंबाळकर यांच्या ज्या मिसेस आहेत पौर्णिमाताई, त्याही विविध सामाजिक संघटनेच्या अध्यक्ष आहेत, तसेच बचत गटाच्या अध्यक्ष आहेत, तसेच जनजागृती मंडळाच्या महिला अध्यक्ष आहेत. आणि ह्या सगळे जे काय आम्ही आहोत ते जनसामान्यातला उमेदवारी साहेबांनी आम्हाला दिलेली आहे, त्याचा आम्ही पूर्णपणे साहेबांच्या विश्वासाला पात्र ठरू असा आम्हाला चारही उमेदवारांना विश्वास आहे.
आतापर्यंत तुम्ही शिवसेनेचे इच्छुक उमेदवार म्हणून ओळखले जात होते, आता उमेदवारी जाहीर झालेली, तर कसा तुमच्या आता प्रचाराला वेग आलाय येणार आहे आणि कसा कामांना वेग येणार?
सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही जे फिरतोय तर प्रचंड उत्साह आहे. ज्या ज्वलंत जे समस्या आहेत त्या समस्यांवर लोक बोलतायत, जे आमची युती तुटली त्याबद्दल बोलतायत आणि लोकांचा जो प्रवाह आहे तो टोटली शिवसेनेकडे आहे असं आम्हाला जाणवत आहे. जस्ट आता जर नोटबंदी संदर्भात फक्त आणि फक्त उद्धव साहेबच शिवसेनाच नोटबंदीच्या विरुद्धात आवाज उठवल्यानंतर इतर पक्षांनी त्या नोटबंदीवर आवाज उठवला होता. व्यापारी त्रस्त आहेत, शाळेतले लोक त्रस्त आहेत, भाजीवाले त्रस्त आहेत, सोनार त्रस्त आहेत, कार्यालयवाले त्रस्त आहेत. आज या नोटबंदीमुळे कोण जर व्यवस्थित असतील ते धनदांडगे असतील, कारण त्यांनी त्यांचे नोटा बदलून घेतल्यात. सामान्य माणूस अजूनही लाईनीत राहतोय. मला आज उद्या उमेदवारी मिळाली, आज मिळाली उमेदवारी, हा माझाच विषय नाही, हा सगळ्या प्रभागातला आणि सगळ्या महाराष्ट्राचा विषय. हा फक्त माझ्या उद्धव साहेबांनीच उचललाय आणि शिवसेनांनीच त्याच्याबद्दल बोललेलं आहे. दुसरं जर बोलायचं झालं तर प्रभाग क्रमांक 34 हा लोकेटेड विठ्ठलवाडीपासून वडगावपर्यंत येतो. ह्याला टोटल काही नियोजन न केलेला परिसर आपल्याला दिसतोय. इथं मंडई आहे, ती नावाला आहे, पण तिथं भाजी मिळत नाही, तिथं भंगारची दुकानं चालू आहेत, तुम्ही जाऊन बघू शकतात. नो ऑकर झोन आहे, हा कुठंच त्याचं पालन होत नाहीये.
प्रशासन राबवून घेत नाहीयेत. ब्ल्यू लाईन, रेड लाईन ह्या माझ्या नदीकडच्या बांधवांचा प्रश्न आम्ही हा पूर्णपणे ह्या येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर पूर्ण निकालात करणार आहोत. ह्या ब्ल्यू लाईन, रेड लाईन संदर्भात आधीचं प्रशासन हे कुचकामी, निष्काळजी झालेलं आहे, त्यामुळे इतर इमारतींवर त्याचा धोका झालेला आहे आणि नदीकडचा रस्ता भराव खचलेला त्यांनी तोडून टाकलेला आहे, त्याचं त्यांनी नीट नियोजन केलेलं नाही. तर पहिलं आणि आमच्या 34 मधल्या चारही उमेदवारांचं असेल की blue line, red line confirm करून नागरिकांच्या सोयीची करून, जसं झोपडपट्टी धारकांना तुम्ही जर भैयावाडी झोपडपट्टीत गेलात तर RCC भिंत बांधून दिलेली आहे, तर माझ्या त्या एकता नगरमधल्या रहिवाशांना तुम्ही का ती RCC भिंत बांधून देत नाही? शिवसेनेने वेळोवेळी आज कॉर्पोरेशनमध्ये जाऊन हा आवाज उठवलेला आहे. माझ्याकडे पत्र आहे, तुम्ही का करत नाही? महापौरांना मी पत्र दिलेलं आहे. आज इथं जिवंत माणूस जिवंत जगू शकत नाही, त्याच्याच विरुद्ध जर बघितलं गेलं तर तुम्ही इथल्या ज्या तिन्ही चारी ज्या स्मशानभूमी आहेत तिथं जाऊन बघा. वेळोवेळी आम्ही पत्र दिलेत महापौरांना, महापौर आपल्या दारी याविषयी पण प्रश्न विचारलेत, पण एकही स्मशानभूमी नीट नाही. म्हणजे माणूसही जिवंत राहू शकत नाही, मरणारा माणूसही नीट त्याची अंतविधी होऊ शकत नाही. ही कुठली गोष्ट चाललेली आहे? PMPLचे प्रश्न आहेत, असे प्रचंड प्रश्न आहेत, छोटे छोटे प्रश्न आहेत. आम्ही पुढच्या काळात तुमच्यापर्यंत येतोय. वाहतुकीचा प्रश्न फार बिकट आहे. आज दांडेकर पुलापासून जर मला माणिकबागेत यायचं असेल तर पूर्ण अर्धा तास लागतो. नुसतंच आम्ही याव करू, आम्ही इकडनं बोगदा करू, आम्ही तिकडनं बोगदा करू, आम्ही कॅनलनी रोड करू. कुठे आहे तुमचा कॅनलवरचा रोड? काही झालेलं नाहीये. फक्त भूलथापांना, मतदारांना बळी पाडायचा हा प्रयत्न चालू आहे. आम्ही नाटकगृह करू, कुठं नाटकगृह? फक्त नारळ फोडलेला आहे, 4-4 वेळा त्या नाटकगृहाचे नारळ फोडलेले गेलेले आहेत. पोकळ फक्त आश्वासनं देण्यात आलेली आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त ह्या प्रभागात काही झालेलं नाहीये. तर सर्वसामान्य आणि या प्रभागातील नागरिकांना, मतदारांना माझी हात जोडून विनंती आहे, गेल्या 3 इलेक्शनला तुम्ही विविध पक्षाच्या लोकांना मतदान देऊन त्यांना कॉर्पोरेशनमध्ये पाठवले आलंय. ह्यावेळेस आमचं ह्या चौघही उमेदवारांचं असं मत आहे की एकदा तरी शिवसेनेला संधी देऊन बघा. आज मुंबई महानगरपालिकेत उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली 9 महिन्यात फक्त महानगरपालिकेच्या मालकीचं धरण बांधू शकतो, तर पुणे महानगरपालिका का धरण बांधू देऊ शकत नाही? आज जलसंपदा मंत्री असतील, आज तुमचे बापट पालकमंत्री असतील, ते आमच्या पाण्यावर तास ठेवतात. हे किती काय गोष्टी कुठं नेऊन ठेवणार आहेत? कुठं नेऊन ठेवलं यांनी माझं पुणे? हा सारखा प्रश्न. आणि त्याच्या बरोबरीने कुठं नेऊन ठेवलाय माझा 34चा प्रभाग? विठ्ठलवाडी असं देवस्थान आहे, त्याला ऐतिहासिक परिस्थिती आहे, पण तिथं सगळी गटारगंगा वाहतीये. तुम्ही काय करायला पाहिजे? नुसतंच आम्ही स्मार्ट सिटी करू, काही इथं स्मार्ट झालेलं नाहीये. इथं दारोदार आणि सोसायटीच्या प्रत्येक कंपाऊंडला आणि प्रत्येक दारात कचरा वाहत आहे. आम्हीच पुढचं ध्येय असेल झिरो गार्बेज.
प्रत्येक उमेदवारांनी आम्ही जे परीक्षण केलंय त्याच्या अंती आम्ही असं ठरवले आहे की प्रत्येक घराचा कचरा उचलणारी यंत्रणा, आता सांगतात स्वच्छ आहे, हे आहे, काही पोचलेली नाहीयेत, तो आम्ही झिरो गार्बेज करणार आहे. माननीय उपशहर प्रमुख माननीय शहर संघटक शामराव देशपांडे यांचा डहाणूकर कॉलनीचा तुम्ही जर सर्वे केला तर झिरो गार्बेज आहे, कुठेही तुम्हाला कचरा पेटी दिसणार नाही. त्याच्या अंती त्यांनी ती एवढी यंत्रणा फास्ट केली की त्याच्यावर 25 लोक आपली उदरनिर्वाह करतायत. जाऊन बघा त्या कॉलनीत, इथे फक्त एसीतले नगरसेवक निवडून आलेले आहेत. या पुढच्या काळात असं होऊ नये, नागरिकांना त्रास होऊ नये आणि प्रत्येक नागरिकांच्या गरजा पूर्ण होण्यासाठी तुम्ही शिवसेना, शिवसेना आणि शिवसेनेलाच मतदान द्या. आमचं शिवसेना 4 आकडी शिवसेना आहे, आमच्या नावात 4 आहेत आणि ह्या वेळेस प्रभाग पण 4चाच आहे आणि तुम्ही मतदान ही 4 बटणं शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच दाबली पाहिजे, तरच तुमचा विकास या प्रभागाचा होईल, एवढं मी नमूद करतो. आणि मतदार बंधू भगिनींना पुन्हा पुन्हा एकदा आव्हान करतो की तुम्ही ह्या वेळेस आम्हाला संधी द्या. इतर 3 पक्षांना मागच्या इलेक्शनला तुम्ही संधी दिली, हे तरुण युवक तुम्ही मतदारसंघात निवडून आणून द्या, कॉर्पोरेशन आम्ही हलवल्याशिवाय राहणार नाही.
प्रश्न भाऊ असा की आता शिवसेनेने स्वबळावर लढण्याची जी तयारी दाखवली आहे, तर एक शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
आज उद्धव साहेबांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे ह्यातनंच सगळं तुम्हाला दिसतं आहे. आज स्वबळावर आम्ही जर लढलो नसतो तर ह्यातला एकही उमेदवार तुम्हाला इथं दिसला नसता. 3 पैकी 1 आम्हाला एक जागा दिली असती, पण आज आम्ही स्वाभिमानाने लढतोय, उद्धव साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढतोय आणि मराठी अस्मितेसाठी लढतोय. कुठेही मराठी टक्का, कुठेही तुमची नीतिमत्ता, तुम्ही काय चालवलंय, नोटाबंदी, ह्या सगळ्या विविध गोष्टी आहेत. तुम्ही डे टू डे लाईफमध्ये जे घडतात ते मी बोलणं योग्य नाहीत. आमचे पक्षप्रमुख, आमचे शहर प्रमुख, आमचे जिल्हा प्रमुख किंवा आमचे संपर्क प्रमुख ह्या गोष्टीवर तुमच्याशी बोलतील.
ताई, तुम्हाला मला असं विचारायचंय की आता तुम्ही उमेदवार आहात शिवसेनेच्या, तर काय तुमचं आता येत्या निवडणुकीमध्ये काय व्हिजन असणार आहे?
आता उमेदवारी जाहीर झाल्यापासून आजपासूनच म्हणजे खरं आत्तापासून आम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहोत आणि केली आहे. तर उद्यापासून एक एक सेकंद महत्वाचा आहे आणि त्या प्रकारे आम्ही सगळेजण मिळून म्हणजे चारही जणांचा ग्रुप मिळून प्रचार करणार आहोत सगळीकडे.
भाऊ तुम्ही सांगा, काय सांगाल तुम्ही, येते तुमची निवडणूक कशा पद्धतीने लढणार आहात?
विजनचं आता प्रथमतः मी ह्या पक्षामध्ये काल प्रवेश केलेला आहे आणि आज मला उमेदवारी मिळालेली आहे. तर मला ज्या गोष्टी सांगायच्या आहेत की भुरळ न पाडता स्वच्छ प्रतिमा आणि सुंदर कारभार हे फक्त आणि फक्त शिवसेनेचं काम आहे. त्यामध्ये कोणीही येऊ शकत नाही, कुठलाही पक्ष नाही. मी चांगले पाहिलेलं आहे या बाकीच्या पक्षांमध्ये की काय गोष्टी घडतात आणि काय नाही. ह्याच्यामध्ये एकदम स्वच्छ आणि क्लिअर असं विजन आहे. आमचंही या प्रभागामध्ये असं विजन आहे की तिथे कचऱ्याची सुव्यवस्था चांगली झाली पाहिजे. त्याच्यानंतर ओव्हरब्रिज, इथे खूप मोठी समस्या आहे इथे ट्रॅफिकची, ती पूर्णपणे सोडवली पाहिजेत आणि ती आम्ही ह्या प्रभागात शिवसेनाच फक्त सोडू शकते. आणि दुसरी गोष्ट, भाजी मंडईच्या काही गोष्टी आहेत. भाजी मंडईमध्ये आता सध्याला पाहिलं तुम्ही तर तिथे कचरा भरून ठेवलेला आहे. भाजी मंडईमध्ये तुम्ही गेलात तर तिथे भाजी मंडईत न बसता तिथले अनधिकृत हॉकर्स जे आपण म्हणतो ते रोडवर बसतायत आणि रोड हे नॅरो झालेले आहेत, त्याच्यामुळे होणारा ट्रॅफिकचा त्रास, त्यामुळे जे काय नागरिक त्रस्त झालेले आहेत ते नागरिकच तुम्हाला सांगतील की आता येत्या भविष्यकाळात धनुष्यबाणाचं बटन दाबल्याशिवाय कुठलाही पर्याय कोणालाही उरणार नाही. धन्यवाद.
भाऊ, आता शिवसेना स्वबळावर लढतीये, तर यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये महापौर हा शिवसेनेचा असेल का भगवा हा महानगरपालिकेवरती फडकेल?
ह्या इलेक्शनमध्ये काय होईल काय नाही होईल ह्याचं उत्तर मतदार 23 तारखेलाच तुम्हाला बटन दाबून देतील.
प्रभाग क्रमांक 34 मधून शिवसेनेचे हे पॅनल आहे. आपण त्यांच्याशी थोडीशी बातचीत केली. त्यांना येत्या महानगरपालिका निवडणूक 2017 मध्ये निवडून येण्यासाठी जनवार्ता न्यूज चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.